नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधव यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये पेन्शन मिळावी असा प्रस्ताव सरकारकडे दिलेला आहे, मागणी केलेली आहे. परंतु मित्रांनो, आता विधानसभेचे अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात अपंगांना म्हणजेच दिव्यांगांना टक्केवारीनुसार त्यांच्या जे काही अपंगत्वाचं टक्केवारी आहे त्यानुसार त्या वर्गवारीनुसार पेन्शन मिळावी या संदर्भात आमदार साहेबांनी मागणी केलेली आहे. मग ही मागणी कोणी केली, कशासाठी केली? कुठल्याही दिव्यांग बांधवांनी त्यांच्याकडे अर्ज केलेला नव्हता की वर्गवारीनुसार या ठिकाणी पेन्शन मिळावी. परंतु या ठिकाणी मित्रांनो काहीतरी गडबड वाटते, धोका संभवतो आहे. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घेणे गरजेचे आहे. तर सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्र, आमदार परिणय फुके यांनी प्रस्ताव मांडला की दिव्यांग बांधवांना त्यांच्या टक्केवारीनुसार पेन्शन मिळावी. म्हणजे कसे, तर 20% वर 1500 रुपये, 40% वर 3000 आणि 60% वर 4500 आणि ज्यांचे अपंगत्व किंवा दिव्यांगत्व 80% वर त्यांना 6000 रुपये मिळावे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांकडे ज्या प्रमाणात टक्केवारीनुसार प्रमाणपत्र आहे त्यानुसार या ठिकाणी पेन्शन मिळावी किंवा मानधन या ठिकाणी देण्यात यावे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी हे पेन्शन किंवा हे जे काही मानधन आहे अशा पद्धतीचे मानधन कोणत्याही दिव्यांगांना किंवा लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना नको आहे. कारण की त्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये दिव्यांग बांधव येतात, विधवा महिला येतात, वृद्ध ज्येष्ठ नागरिक येतात, तसेच इतर निराधार व्यक्ती यामध्ये समावेश होतो. मग सर्वांनाच या ठिकाणी टक्केवारीनुसार जर दिले तर बाकीच्या निराधारांना कशा पद्धतीने मानधन देण्यात येईल हा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यामुळे सरसकट मानधन हवं आहे. त्याबद्दल आपले जे काही बांधव आहेत त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्यांनी बघूया. तर या ठिकाणी ही जी काही टक्केवारी वर्गवारीनुसार या ठिकाणी योग्य नाही. दिव्यांग 40% जास्त त्यांना 4100 दिले पाहिजे, 60% जास्त 6000 रुपये दिले पाहिजे. सर्व निराधारांना 6000 द्या, सर्वच गरीब वर्गात मोडतात. संजय गांधी निराधारांना सरसकट 6000 रुपये व्हायला पाहिजेत. जर वर्गवारीनुसार करत असाल तर 2 वर्ग करावेत, 1 ते 50% दिव्यांग यांना 3000 मानधन द्या आणि 50च्या वर त्यापुढे दिव्यांग बांधवांना 6000 रुपये. वर्गवारीनुसार न देता सर्व दिव्यांग बांधवांना 4000 रुपये मिळावेत.
6000 रुपये मिळाले पाहिजेत. 80%च्या वर दिव्यांग बांधवांना 6000 एवढी पेन्शन वाढ देण्यात आली पाहिजे. 80% दिव्यांग लोक हतबल आहेत. 40% आहे त्यांना 3000 रुपये देण्यात यावी. 60% आहे त्यांना 5000 रुपये देण्यात यावी. 80% आहे त्यांना 6000 रुपये कमी आहे त्यांना 10,000 रुपये करण्यात यावी. कारण 80% आहे त्यांची हाल लय बिकट आहे. टक्केवारीनुसार देणार असेल तर हा निर्णय योग्य आहे व जे दिव्यांग नाही तरीही फायदा घेतात त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. खूप छान, टक्केवारीनुसार पगार वाढायलाच पाहिजे. 80%च्या वर अपंग लोकांना कामधंदा करता येत नाही, मग त्यांनी जीवन कसे जगायचे? त्यांना परत दुखणे येतात. कोणाचा आधार नसला तर 1500 रुपयात एक महिना कसे पुरणार? कुठलीही योजना ही 40%पेक्षा जास्त असणाऱ्या दिव्यांगांना सवलत मिळते, 20% असणाऱ्यांना मिळत नाही. फुके सर, चुकीची माहिती देऊ नका. विधवा महिलांसाठी काय निर्णय घेतला आहे? दिव्यांगांची टक्केवारी करताय, मग विधवा महिलांसाठी काय करणार आहे? उत्तर सांगा. कमीत कमी सरसकट 4100 रुपये दिले पाहिजेत. सगळ्यांना 5000 रुपये द्या. सरसकट 4000 रुपये तरी द्या, नाहीतर नको. संजय गांधीमध्ये जे आहेत ते खरोखरच निराधार आहेत, मग त्यांची वर्गवारी का करायची? सर्वांना समान पैसे दिले पाहिजे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे आहे ते खरोखरच निराधार आहेत, मग त्यांची वर्गवारी का करायची? सर्वांना समान पैसे दिले पाहिजेत असं यांचं म्हणणं आहे. आता विधवा बायकांनी काय कसं करायचं? सर्वांचे 5000 किंवा 6000 रुपये द्या. निराधारांचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना हॉस्पिटलचा खूप खर्च असतो, म्हणून 5000 रुपये किंवा 6000 रुपये देण्यात यावी. सर, दिव्यांगांना 40 असो की 70% असो, त्यांना कुणी नोकरीवर ठेवत नाही, घरचे लोक खर्च देत नाही, पोट भरणे, औषधे त्यांना कोणी पुरवत नाही. सर्वांना 6000 रुपये पाहिजे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे सर्व आपल्या बांधवांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. तरी यातून सर्व बांधवांचे एकच म्हणणं आहे की सरसकट मागणी या ठिकाणी दिले पाहिजे, सरसकट पैसे दिले पाहिजे. जी काय वाढ होईल ती सरसकट सर्वांना सारखी दिली पाहिजेत. कारण की सर्वांचं म्हणणं आहे की या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे काही निराधार बांधव आहे ते खरोखरच निराधार आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस अर्ज केला जातो त्यावेळेस सर्व काही डॉक्युमेंट बघून तपासून घेतले जातात आणि त्यामध्ये अनेक निराधार बांधव येतात, दिव्यांग येतात, विधवा महिला येतात, ज्येष्ठ नागरिक येतात, तसेच इतर सर्व निराधार बांधव या ठिकाणी येतात. तर मग त्यामुळे सर्व निराधार बांधवांना सरसकट ही योजना लागू केली पाहिजेत. सरसकट जे काही मानधनवाढ होणार आहे ते मानधनवाढ सरसकट केली पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला सावधान राहणे गरजेचे आहे. का तर आता हे जी काही वर्गवारी काढली आहे त्यामुळे आपापसात गैरसमज नको, सर्वांचा एकच निर्णय असायला हवा, नाहीतर आपल्यात भांडण लागू नये, त्यासाठी आपण सावधान असणे गरजेचे आहे. पेन्शन वाढीचा प्रस्ताव सादर करणे गरजेचे होते, तसा प्रस्ताव अधिवेशनात सादर केला नाही, याचा अर्थ त्यांना आपल्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या असेल, त्यामुळे आपण सावधान राहिले पाहिजेत. जाणून बुजून वेळ लावल्या जात आहे, त्यामुळे आपण सावधान राहिले पाहिजे. त्यांनी वर्गवारीनुसार पेन्शन हवी असा प्रस्ताव मांडला किंवा म्हणणे मांडले, मागणी केली, त्यांना हेच माहीत नाही की 40%च्या वरील लाभार्थ्यांना पेन्शन मिळते, त्यामुळे यात काहीतरी गडबड वाटते, त्यामुळे आपण सावधान राहिले पाहिजे. आता अधिवेशनाचा एकच आठवडा बाकी आहे, त्यामुळे लवकरात लवकर ही पेन्शन वाढ होणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण सावधान राहून याबाबत काहीतरी निर्णय घेणे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वांनी संजय गांधी व इतर सर्व निराधार योजनेत वाढ व्हावी ही मागणी करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण सावध राहून बच्चू भाऊंसोबत चर्चा करणे गरजेचे आहे, नाहीतर आपल्याला 3000 पेन्शन पण देणार नाहीत. त्यामुळे सावधान आपण लवकर निर्णय घेणे गरजेचे आहे. त्यामुळे लगेच कोणत्याही निर्णय घेण्यापूर्वी एकजूट असणे गरजेचे आहे. एकच मागणी सगळ्यांची जाणे गरजेची आहे. तर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी पेन्शन वाढ आहे त्यामध्ये काही गडबड घोटाळा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ही पेन्शन वाढ आपल्याला लगेच मिळणे गरजेचे आहे. या अधिवेशनातच पुढील आठवड्यातच याची घोषणा होणे गरजेचे आहे, नाहीतर आपल्याला नंतर पेन्शन वाढ मिळणे ही कठीण जाणार आहे. त्यामुळे आपण सावध राहून निर्णय घेणे गरजेचे आहे, संघटनांनी निर्णय घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सर्वांना सरसकट समान पेन्शन मिळावी अशीच इच्छा सर्व बांधवांची आहे. तरी सर्वांना सरसकट समान पेन्शन 4000 रुपयेपेक्षा कमी मिळू नये असे बच्चू भाऊंच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 4000 रुपये तरी सर्वांना सरसकट पेन्शन मिळणे गरजेचे आहे.